पुणेकरांचा मेट्रो प्रवास हा आता आणखीनच सुखकर होणार आहे, कारण पुण्यामधील वनाज ते रामवाडी या मेट्रो मार्गाच्या विस्तारीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मान्यता मिळाली आहे. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली या जवळपास 2.75 किलोमीटरच्या मेट्रो मार्गाला अखेर मान्यता मिळाली आहे. याआधी आपण पाहिलं की पुण्यामध्ये 32 किलोमीटरचे मेट्रो मार्ग सेवेमध्ये उपलब्ध आहेत. केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी या विस्तारीकरणासाठी पाठपुरावा केलेला होता. त्याचबरोबर Pune शहरातील आणखीनच 2 नवीन मेट्रो मार्गांसाठी देखील DPR करण्याची सूचना यामध्ये देण्यात आली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये पुण्यात मेट्रोचं जाळं आणखीनच विस्तारणार आहे. या नव्या मेट्रोच्या विस्तारीकरणासाठी तब्बल 3600 कोटींपेक्षा जास्त खर्च येण्याची अपेक्षा आहे.
पुणेकरांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. एक ऐतिहासिक आजचा हा दिवस म्हणावा लागेल की पुण्यामध्ये मेट्रो सुरू झाली, मेट्रोचा विस्तार टप्प्याटप्प्यानं होतोय. आज एका महत्त्वाच्या मार्गाचं विस्तारीकरण झालं. वनाज ते रामवाडी या मेट्रो मार्गाचं आज विस्तारीकरणाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंजूर करण्यात आला. वनाज ते चांदणी चौक हा 1.2 किलोमीटरचा आणि रामवाडी ते वाघोली हा 11.6 किलोमीटरचा मेट्रो मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि आता जवळपास एकूण हा दोन्ही मिळून 12.75 किलोमीटरचा नवीन मेट्रो मार्ग याचं काम सुरू होण्याच्या आता सगळ्या अडचणी संपल्या आणि आता पुन्हा या मेट्रो मार्गाचं विस्तारीकरण आता सुरू होईल. एकूण 13 स्टेशन्स या मेट्रो मार्गामध्ये असतील. खरं तर गेल्या अनेक वर्षाची, वर्षानुवर्षाची पुणेकरांची प्रतीक्षा मेट्रोची संपली. माननीय पंतप्रधानांनी पुण्यामध्ये मेट्रोचं भूमिपूजन केलं होतं, त्यांच्याच कार्यकाळामध्ये मेट्रोचं उद्घाटन पण झालं आणि टप्प्याटप्प्याने आता मेट्रो मार्गाचं विस्तारीकरण होतंय. एकूण 32 किलोमीटरचा मेट्रो मार्ग आज पुण्यात सुरू असताना आता नव्यानं परत 12.75 किलोमीटरचा हा नव्यानं मेट्रो मार्ग आता पुण्यामध्ये होईल आणि ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आता एकूण पुण्याचं हे पूर्व आणि पश्चिम जे काही टोक आहे ते जोडलं जाईल. पुण्याच्या एकूणच ह्या सगळ्या उपनगरांना जोडणारा हा मार्ग असेल. त्यामुळे माननीय मोदीजी, माननीय देवेंद्रजींना मी पुणेकरांच्या वतीनं धन्यवाद देतो. मागच्याच महिन्यामध्ये 30 मेला याला मंजुरी मिळावी, या मार्गांना मंजुरी मिळावी म्हणून केंद्रीय नगर विकास मंत्री माननीय मनोहरलाल खट्टरजी यांची मी भेट घेतली होती आणि या भेटीमध्ये खूप चांगली चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. त्याच्यामध्ये दोन विषय या भेटीमध्ये त्याच्यावरती आम्ही चर्चा केली, जी मी त्यांच्याकडे मागणी केली होती. एक तर आज जो मंजूर झाला त्या मार्गाच्या विषयी वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली या दोन्ही मार्गाला PIBची मान्यता झाली, आता केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता हवी, हा एक विषय होता.
आणि दुसरा जो प्रस्ताव आपल्याकडनं केंद्रामध्ये गेला आहे त्याला PIBची मान्यता लागणार आहे आणि मग केंद्रीय मंत्रिमंडळाची, तो म्हणजे खडकवासला ते खराडी याही मार्गाची मान्यता PIBची मिळावी आणि नंतर मंत्रिमंडळाची ही मागणी किंवा याच्यावरती सुद्धा चर्चा माननीय खट्टर साहेबांशी झाली. ते अत्यंत सकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिला आणि आज मला त्यांनाही धन्यवाद द्यायचे आहेत की ताबडतोब त्यांनी याच्यावरती कार्यवाही केली आणि केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये हा प्रस्ताव आणला. त्यामुळे महाराष्ट्र सरकार म्हणून माननीय देवेंद्रजी ही सातत्यानं या मेट्रो मार्गाच्या पुण्याच्या विस्तारीकरणासाठी सुद्धा त्यांच्याही नेहमी सूचना होत्या. आज मोदीजी आणि त्यांच्या सरकारला सुद्धा मी धन्यवाद देईन आणि माननीय खट्टरजी आज याबरोबरच पुढच्या काळामध्ये सुद्धा पुण्यातली मेट्रो अजून जास्तीत जास्त प्रमाणात वाढली पाहिजे, शेवटच्या माणसाला मेट्रोचा वापर झाला पाहिजे म्हणून आपण महामेट्रोला आणखी दोन या ठिकाणी DPR तयार करायला सांगितलेत. एक म्हणजे खडकवासला ते हिंजवडी आणि दुसरं खराडी ते विमानतळ. या दोन मेट्रो मार्गाचा DPR आता महामेट्रोनी तयार करायला घेतलाय. त्यामुळे टप्प्याटप्प्याने तोही विषय पुढे जाईल. त्यामुळे जर खराडी ते विमानतळ हा मेट्रो मार्ग झाला, मंजूर झाला, नंतर झाला, तर pune आणि पिंपरी चिंचवडमधल्या कुठल्याही नागरिकाला थेट आता विमानतळावरती मेट्रो मार्गाने जाता येईल, मेट्रोने प्रवास करून जाता येईल, अशा पद्धतीचा भविष्यातला एक विचार आम्ही सगळ्यांनी केला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आज पुणेकरांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा आहे. त्यामुळे पुणेकरांच्या वतीने माननीय मोदी सरकारचं, माननीय मोदीजींचं, माननीय देवेंद्रजींचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदनही करतो.
स्वारगेट ते कात्रजचा जो.